ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आज आपल्या गोडोली गावामध्ये सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब उपस्थित झालेले आहेत. महाराज साहेबांच्याच आमदार फंडामधून जवळपास 2 कोटी रुपयांच्या विकास कामाचा आज या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत होतोय. खरं तर जवळपास 2-2.5 तास आपण सर्वजण महाराज साहेबांची आणि या कार्यक्रमाची वाट बघत या ठिकाणी उपस्थित होता. तुमच्या सर्वांची सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. महाराज साहेबांचं काही काम वाड्यावर त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुरू होतं आणि ते संपवून लगेचच महाराज साहेब आपल्या सर्वांच्या मध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर सर्वप्रथम आपण महाराज साहेबांचं टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करूयात आणि मी सन्माननीय नगरसेवक शेखर मोरे पाटील यांना विनंती करतोय की आपण पुष्पगुच्छ देऊन महाराज साहेबांचं आजच्या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करावं. या कार्यक्रमासाठी सन्माननीय नगरसेवक यांचं देखील आपण सहर्ष स्वागत करतोय. त्याचप्रमाणे आपल्या विलासपूर आणि गोळीबार मैदानचे सामाजिक कार्यकर्ते स्वागत करूयात. हो, शशिकांत पारेख काका आपले सगळ्यांचे ज्येष्ठ आदरणीय व्यक्तिमत्व, त्यांचं देखील कार्यक्रमामध्ये सहर्ष. दादा माजी नगरसेवक या स्वागतानंतर वाढदिवस आहे आमचे चंद्रकांत मोरे आप्पा, त्यांना आपल्या वतीनं एक शुभेच्छा आजच आपण या ठिकाणी व्यक्त करूयात. चंद्रकांत मोरे आप्पा आपल्या सगळ्यांना माहित आहे, आज या गोडोली गावामध्ये क्रीडा संकुलाचं भूमिपूजन संपन्न होतंय आणि या क्रीडा संकुलामध्ये गोडोली गावचे जे वैशिष्ट्य आहे, गोडोली गावामध्ये दरवर्षी भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं कुस्त्यांचं मोठं मैदान, भैरवनाथ केसरीचं मोठं मैदान भरवलं जातं. दरवर्षी महाराज साहेब त्या मैदानामध्ये आवर्जून उपस्थित असतात आणि याच कुस्तीप्रेमींच्या मागणीनुसार महाराज साहेबांनी आवर्जून गोडोलीसाठी या ठिकाणी कुस्तीचं एक मैदान, त्याचप्रमाणे व्हॉलीबॉलचं ग्राउंड, अशा प्रकारे क्रीडा संकुलाची प्रशासकीय मान्यता मिळवून आता काम सुरू होणार आहे आणि याच कामाचा श्रीफळ वाढवण्यासाठी म्हणून आपण सर्वजण उपस्थित आहात. तर मी सर्वप्रथम या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यासाठी महाराज साहेबांना विनंती करेन, आपल्या शुभहस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ श्रीफळ वाढवून व्हावा.
सारखं मागे मागे सारखं सगळ्यांनी सारखं मागे प्लीज.
यानंतर सन्माननीय व्यंकटराव मोरे करून घ्या. आप्पा बनकर, बाळासाहेब बनकर आप्पा, धप्पा फोडा ना, धप्पा मारुती बनकर बाबा, बाबा या माधव मोरे या, शरीर पैलवान या.
आहे साईबाबा मंदिराचा, तिथं प्रचंड गर्दी होते. सकाळ संध्याकाळ वाहनं अर्धा अर्धा तास थांबतात. तर याच्यासाठी आमची एकदम तुम्हाला विनंती आहे, या MSCBच्या ऑफिसपासून उड्डाणपूल घेऊन तो गोळीबार मैदानपर्यंत न्यावा.
हे आता व्यंकटराव इलेक्शन झाल्याच्यावर नाही होणार.
तिथनं आता नाही, आता नाही का आपण म्हणजे हे फक्त
इलेक्शन आता इलेक्शन नंतर कारण आता हा बरोबर आहे, पण तर काय आचारसंहिता एक 8-10 दिवसात आता एवढ्यात नाही होणार एवढं मोठं काम
नाही, आता नाही, नाही हे फक्त आपली आमची मागणी तुमच्याकडे. हा. आता लगेच काहीच होत नाही ते. हा बरोबर. नाही नाही, ह्याला
पुढचा कार्यक्रम मस्के वस्तीत होतोय, तिथे सगळ्यांनी उपस्थित व्हा.
होऊ शकत. आज कोडोली येथे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जो अर्बन डेव्हलपमेंट विभागाकडनं, UD विभागाकडनं जो निधी मिळतो नगर विकास विभागाकडनं, आज त्याच्यातनं या ठिकाणी तालीम, व्हॉलीबॉल, कबड्डी ग्राउंड आणि याच्यासाठी लागणारं जे काही चेंजिंग रूम्स वगैरे, जे टॉयलेट बाथरूम असेल, ह्या कामाचं भूमिपूजन आज कोडोली येथे झाले. शेखर पाटील आपले नगरसेवक, सुनील मोरे पाटील, पारेख काका, आमचे व्यंकटराव मोरे, उत्तमराव नावडकर, पोपटराव मोरे, मापारी सर, वामनराव मस्के, प्रदीपराव, सगळीच संतोष साळुंगे, सगळीच मान्यवर आणि आमच्या मेहरबान काळोखीताई, पूनमताई, सगळेच महिलासुद्धा सगळ्या मोठ्या संख्येने तो उपस्थित आहेत. आशुतोष, फिरोजभाई, रवी पवार. खरं म्हणजे शेखर पाटलांचं आपण सगळ्यांनी जास्त अभिनंदन केलं पाहिजे, कारण हे काम मिळालं पाहिजे आणि हे काम कोडोलीमधल्या प्रामुख्यानं तरुण पिढीच्या याच्यासाठी झालं पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. सिओनकडं असेल, नगरपालिकेत असेल आणि नंतर हा प्रस्ताव शासनाकडे गेल्यानंतर शासन पातळीवर असेल, भरपूर पाठपुरावा शेखर पाटलांनी केला. कोडोलीला एकतर भैरवनाथाच्या यात्रेचं फार मोठं स्वरूप असतं. आत्ताच जे सुनील मोरे पाटलांनी सांगितले की दरवर्षी या यात्रेला कुस्त्या होतात आणि या कुस्त्या होत असताना गावामध्ये तालीम असणं गरजेचं आहे. पूर्वी प्रत्येक गावाच्या तालमी होत्या, पण आता गाव कोडोली जे आहे शहरात आल्यामुळे जरा तालीम वगैरे हा प्रकार कमी झाला आहे, पण एक आपली तालीम असावी, एक आखाडा असावा, ही त्यांची मनापासूनची इच्छा शेखर पाटलांची होती. आणि आज शासनाकडनं मला वाटतं 2 कोटी 1 कोटी 65 लाख साधारण याचा निधी आपल्याला मिळाला आहे, त्याच्यातनं एक काम सुरू होतं आहे.
1 कोटी 65 लाख.
याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर या कामाला अजून काही निधी लागला तर तो पुढच्या याच्यामध्ये आपण शासनाकडनं अजून उपलब्ध करू. पण सुसज्ज अशी तालीम, सुसज्ज व्हॉलीबॉल, कबड्डी ग्राउंड जे मैदानी खेळ आहेत आणि इतर काही गोष्टी, मग इतर काही खेळाचे प्रकार यात हे करायचे असले तरी सर्व जे आहेत हे आपण इथं म्हणजे चांगल्या पद्धतीनं दर्जेदार आणि मुला मुलींना सुद्धा सगळ्यांना इथं येऊन व्यायाम वगैरे जे आहे ते करता आलं पाहिजे, अशा पद्धतीनं या तालमीची उभारणी आपण करतोय. आणि नक्कीच एक चांगली काय म्हणायचं वास्तू, क्रीडा संकुल या ठिकाणी उभं राहील. आमचं सगळ्यांचं याच्यावर लक्ष आहे, शेखर पाटलांचं तर जास्त लक्ष आहे, त्यामुळे नक्कीच कामसुद्धा चांगलं होईल अशी मी मनापासून खात्री ठेवतो. परत एकदा मला इथं आल्यावर सत्कार केला त्याबद्दल गोडोली ग्रामस्थ आणि सर्व नगरपालिकेचे आजी माजी सदस्यांचे आभार मानतो. दार निघाले, खिडक्या निघाल्या.
दगड बाबाची
महिला महिला वाढवा, वाढव जरा. झालं आपल्या आई एक आहे काय करणार काय बोललं कुठलंही.
मेहरबानी आहे.
ओके, चलो चलो.
खूप खर्च आणलेला आहे. आता बाबांना मी बाबा ह्या ठिकाणी आमचा जो दमवर्ग वगैरे जे काय चालतं हे सगळं महिला वर्ग चालवतो बरं का. तर मी बाबांना अशी विनंती करतो आता आपल्या सगळ्यांच्या वतीने की पुढच्या बजेटमध्ये इलेक्शन झाल्यानंतर पण बाबांना भरघोस मताने आपल्याला मतं दिली पाहिजे. भरघोस मतं त्या पुढच्या निधीच्या वेळेस बाबांनी आम्हाला ह्या ठिकाणी एक भव्य असं काहीतरी उभं राहील.
तुम्ही जागा दाखवा आपण करूया.
काय म्हणतो
योगेशचं काम असतं महाराज साहेब, ते सगळे सामाजिक कार्य होतं, सागरचं असतं.
हां, आणि हां हे हे बरं बाबा, हे हे मला बरं का, हे आता तुमच्या ताब्यात येतं आता आम्हाला काय
जागा कुठं आपली नगरपालिकेची वगैरे? नाही नाही, जागा नगरपालिकेची कुठं असेल दाखवा, आपण तिथं काय असं करू.
नाही नाही, मुस्किन साहेब म्हणतात ही पोरं आता तुमच्या
तुमच्या ताब्यात येतं आता.
नाही नाही, त्यांना जे काय नवीन बांधून पाहिजे
आता आम्हाला
या. हो. महाराज साहेब, मराठा क्रांती मोर्चात जे
ते सगळ्याच केसेस पेंडिंगच आहेत, म्हणजे दोन्हीकडच्या ज्या आहेत त्या सगळ्याच पेंडिंग आहेत. हो, आपण SP शी बोलू काय आहे.
त्याचं नाव जर निघाले तर बरोबर.
चालते मग योगेशला घेऊन जा.
येस.
गोडोली गावातील आज विविध विकास कामांचं उद्घाटन माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभ हस्ते आज पार पडलेला आहे. गोडोली प्राथमिक आरोग्य केंद्राजवळील क्रीडा संकुल जवळजवळ 1 कोटी 65 लाख रुपयाचे, तसेच मस्के वस्ती येथील रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे ते जवळजवळ 40 लाख रुपये आणि देवी कॉलनीतला जो ओपन स्पेस आहे तो जवळजवळ 15 लाखाचा डेव्हलप करणे या विषयाचं आज उद्घाटन माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आज गोडोलीत बऱ्यापैकी बाबांनी कामं मंजूर केलेली आहेत. अजून बाकीची दोन प्रस्तावित आहेत. एक अजिंक्यतारा स्वागत कमान ते अजिंक्यतारा पायथा तो सुमारे 2 कोटीचा रस्ता आहे. त्याच्यानंतर स्ट्रीट लाईट म्हणजे YC college ते साईबाबा मंदिर 19 लाखाचं ती एक स्ट्रीट लाईट मंजूर करून घेतली. फक्त आचारसंहिता लागणार असल्यामुळं त्याला इलेक्शन झाल्यानंतर त्याचं उद्घाटन लवकरात लवकर घेतलं जाईल. अशा रीतीनं गोडोली गावात आणि परिसरात प्रभाग क्रमांक 5मध्ये बाबांनी विविध विकास कामं दिली, त्याबद्दल प्रभाग क्रमांक 5च्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो.